विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तुंग किल्ल्याच्या सफारीसाठी आलेलो आहोत आणि आज मस्त वातावरण आहे. डिसेंबर महिन्याचा तो थोडासा हिवाळा हिवाळा आणि ऊन या किल्ल्यावरती आपण आलेलो आहोत. शिवाजी महाराजांनी जेव्हा औरंगजेबासोबत तह केलता मिर्झा राजे जयसिंग त्यांच्यासोबत, तेव्हा तेहतीस किल्ले जे तेवीस किल्ले औरंगजेबाला दिले होते त्या किल्ल्यामध्ये ह्या किल्ल्याचा एक समावेश होता. नंतर तो महाराजांनी पुन्हा स्वराज्यामध्ये सामील केला होता. आत्ता आपण जो बघत आहोत तो आपण तुंग किल्ल्याच्या एक पठारावरती उभे आहोत आणि आता आपल्याला हा बालेकिल्ला सर करायचा आहे. तर आता बालेकिल्ला पाहत असाल तुम्ही तर तसा चढणीस एकदम अवघड असा किल्ला आहे, तो आपण आता चढायला सुरुवात करतोय. ठीक आहे, तर सगळ्यांनी एक मिनिट चढाई तुम्हाला दाखवतो. इकडे आपण चाललोय वरती. आता हा किल्ला आहे तो आपण वरती चाललोय. आता उन्हाळा असल्यामुळं थोडंसं रक्ष आहे, थोडंसं दुपारचं ऊन असल्यामुळं. पावसाळ्यामध्ये मात्र हा किल्ला अतिशय सगळीकडे हिरवेगार झालेला असतं पावसाळ्यामध्ये. शक्यतो मी तुम्हाला सजेस्ट करेन की शनिवार रविवारी ह्या किल्ल्यावरती येण्यापेक्षा जर तुम्ही वीक डेजमध्ये आलात तर खरा किल्ल्याचा आनंद तुम्हाला लुटता येतो, कारण शनिवार रविवारी इकडे पर्यटकांची खूप गर्दी होते आणि अशा वेळी काय होतं, किल्ल्याचा मनसोक्त आनंद तुम्हाला लुटता येत नाही. समोर तुम्ही बसत बघत असाल तर आमचे मित्र बनकर सर आणि राहुल सर ते माझ्या आधी पोचलेले होते आणि ते मस्त निवांत वरती चढून गार पाणी पित आहेत. तुम्ही बघत असाल तर ह्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. चला चला पुढे. हे तुम्ही बघत असाल तर मुळशी धरणाचं बॅकवॉटर, त्या बॅकवॉटरला आपण वळसा घालून आलेलो आहोत. वरती तुम्ही पाहत असाल तर आमच्या अजून सवंगडी रणदिवे सर आहेत, चव्हाण सर आहेत, नमते सर आहेत, हे सर्वजण पुढे चाललेले आहेत. आपण बालेकिल्ल्या दिशेने चाललेलो आहे. ह्या किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरनं तुम्हाला लोहगड, विसापूर, तिकोना, मोरगिरी असे किल्ले या किल्ल्याच्या टॉपवरनं दिसतात. वरती गेल्यावर मी तुम्हाला त्याचं शूटिंग दाखवेनच. हे बघा, ही वाट बाजूला एकदम कडा आहे आणि जर तुम्ही बिगिनर असाल तर ह्या ट्रेकला सांभाळून या.
बघा, अतिशय काठिण्य असा चढ आहे जिथनं आपण चाललो आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा किल्ल्यावर येता तेव्हा सेल्फी काढण्याच्या नादात तुमचं भान हरपू नका. आपण आता बाले किल्ल्यावर पोहोचलेलो आहे.
हाय.
Yogesh Chavan sir, Randive sir, Napte sir, Rahul sir आणि वनकर सर. भगवा डावलाने फडकतो आहे.
जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव.
जय भवानी. हे तुम्ही समोर बघत असाल तर तुंगाई देवीचं मंदिर आहे. हे मंदिराची पडझड झालेली आहे खूप सारी. आपण आता बाले किल्ल्यावरती आहोत. अतिशय सुरेख असं दृश्य. सगळ्यांनी इकडे बघा, सगळ्यांनी हाय करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी,
जय, जय शिवाजी.
जय महाराष्ट्र.